नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कारली टाकून तर पहा अतिशय भन्नाट आणि अप्रतिम अशी रेसिपी तयार होते, जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. चला तर मग याचं आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता लगेचच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी एक 5 मध्यम आकाराची कारली घेतलेली आहेत. आता ही कारली आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण बऱ्याच वेळा यावरती फवारणी वगैरे केलेली असते, त्यामुळे कारली आपल्याला अगोदर स्वच्छ पाण्याने धुवूनच घ्यायचे आहेत. त्यानंतर पाण्यामधून नितळून हे कारले आपल्याला घ्यायचे आहेत आणि या कारल्याचा जो देठाचा आणि खालचा जो भाग असतो ना टोकाचा, ते दोन भाग कट करून घ्यायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कारली मध्यभागी अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. याचे असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला यामधील ज्या बिया असतात ना त्या काढून टाकायच्या आहेत. पहा, अशा पद्धतीने या मध्यभागचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बरेच जण कारलीमधील बिया काढत नाहीत, त्यांनी बिया नाही काढल्या ना तरीसुद्धा चालेल, परंतु बिया काढल्या तर आपली ही रेसिपी खूपच छान होणार आहे. तर आपण या सर्व कारल्यांमधील बिया काढून घेऊयात. तर इथे पहा, आपण सर्व कारल्यामधील बिया काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकता, अशा पद्धतीने आपण ही कारली स्वच्छ करून घेतलेली आहेत. आता ना आपल्याला ही कारली व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तर याला आपण का कट करून घ्यायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर पहा, अतिशय पातळ पातळ असे आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. पहा, अगदी जवळजवळ असं कट करायचं म्हणजे अगदी पातळसर असे याचे तुकडे होतात. तर बरेच जण ना कारल्याची भाजी खात नाहीत किंवा कारलं म्हटलं ना तरीसुद्धा नाक मुरडतात, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप भन्नाट आहे. त्यांना तर कळणारसुद्धा नाही की तुम्ही हे कारल्यापासून बनवले. अजिबात जरासुद्धा ही रेसिपी कडवट लागत नाही, खूप मस्त लागते. आणि कारले खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे कारल्याचं सेवन केलंच पाहिजे. जे लोक कारली खात नाहीत ना त्यांना या पद्धतीने रेसिपी एकदा नक्कीच बनवून द्या. पहा, आपण इथे सर्व कारली आहेत ना ती चिरून घेतलेली आहेत. याचे छान अगदी पातळसर असे काप करून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. यानंतर गॅसवरती आपल्याला कढई गरम करायला ठेवायची. यामध्ये तेल टाकायचं. तेल गरम झालं की यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि हा लसूण छान लालसर होईपर्यंत या तेलावरती परतून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. इथे पहा, लसूण छान अगदी लालसर असा झालेला आहे. आता यामध्ये लगेच आपल्याला मूठभर कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे शेंगदाणेसुद्धा छान खमंग खरपूस होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
आता हे सर्व साहित्य आपण या तेलामध्ये परतत असताना, तळत असताना गॅसचे फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायचे, म्हणजे आपले हे जिन्नस छान खमंग खरपूस असे तळले जातात. शेंगदाणेसुद्धा छान खरपूस असे आपण तळून झालेले आहेत. आता लगेचच आपल्याला यामध्ये घालायचं आहे सुकं खोबरं. तर इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस घालते. आता हा सुद्धा आपल्याला छान असं या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. या खोबऱ्याला छान चॉकलेटी लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खोबरंसुद्धा अगदी छान लालसर असं होईपर्यंत आपण परतवून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये घालायचा एक छोटा चमचा जिरे. जिरेसुद्धा छान असे आपल्याला फुलू द्यायचे आहेत. पहा, जिरेसुद्धा छान असे फुलले गेले की आता आपल्याला यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीरसुद्धा छान असे यामध्ये परतून घेऊया. सर्व जिन्नस पहा किती छान अगदी खमंग असं आपलं परतून झालेलं आहे. लगेचच हे तेलामधून निथळून एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. सर्व साहित्य आपल्याला डिशमध्ये काढून घ्यायचे आणि ते थंड होण्याकरता बाजूला ठेवून द्यायचे. आता याच कढईमध्ये जे उरलेलं तेल आहे ना त्यामध्येच आपल्याला ही चिरून घेतलेली कारली घालायची आहेत आणि ही कारली आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत या तेलावरती परतून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. तर पहा, आपल्या इथं जास्त भांड्याचा पसारा होत नाही आणि त्याच तेलामध्ये अगदी कमीत कमी तेलामध्ये सुद्धा आपण ही रेसिपी बनवू शकतो. ही कारली आपण परतत असताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, म्हणजे कारली छान कुरकुरीत अशी तळली जातात, परतली जातात. पहा, इथे कारल्याला अगदी छान असा कुरकुरीतपणा यायला लागलेला आहे. आणखीन आपण 3 ते 4 मिनटं ही कारली अशीच परतून घेऊया. पहा, इथे आपली सर्व कारली आहेत ना ती छान अगदी कुरकुरीत अशी परतलेली आहेत, अगदी कुरकुरीत अशी तळलेली आहेत. आता कारली छान कुरकुरीत झाली की लगेच गॅस बंद करायचा, यापेक्षा जास्त परतत बसायचे नाही, नाहीतर मग कारली लगेच करपतात आणि त्याला मग करपट्याची टेस्ट लागते. आता गॅस बंद करून देऊया आणि ही कारली आपण थंड होण्याकरता ठेवून देऊयात. पहा काय मस्त अशी कुरकुरीत कारली तळली गेलेली आहेत. थंड झाल्यानंतर हे कारली आणखीनच छान अशी कुरकुरीत होतात. तर पहा, आता आपण हे छान असं थंड करून घेतलेलं आहे. जे आपण सुरुवातीला तळून घेतलेलं साहित्य होतं ते सुद्धा छान थंड झालेलं आहे आणि कारली पहा थंड झाल्यानंतर आणखीनच कुरकुरीत झालेले आहेत. आता इथे आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, यामध्ये हे सर्व तळून घेतलेले जिन्नस घालूया. त्यानंतर आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये कारली घालायची आहेत. सर्व कारली आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात. सोबतच आपल्याला यामध्ये आणखीन काही साहित्य घालायचे, जसे की यामध्ये 1 चमचा आपण काळं तिखट घालूया, म्हणजेच आपला घरगुती मसाला, आणि 1 चमचा लाल तिखट घालायचे.
तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आता चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता लगेचच मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात. तर इथे पहा आपण हे मिक्सरला छान असं वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता जास्त बारीक पण नाही, जरासं रवाळसर भरडसर स्वरूपाचं आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. मस्त अशी इथे आपली खमंग कारल्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून पहा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजिबात 4 ते 5 दिवस ही चटणी खराब होत नाही. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. जे लोक कारली खात नाहीत ना त्यांच्यासाठी एकदा या पद्धतीने कारल्याची चटणी नक्कीच बनवून पहा. तर ते एक म्हणता 2 भाकरी खाऊन मोकळे होतील पहा, इतकी भन्नाट अशी याची चव लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिला आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या चॅनलवर नवीनच आला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या अशाच भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या नवीन भन्नाट रेसिपीमध्ये. तुम्ही आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात ना त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.